प्रॅक्टिसचं तर टेन्शन आलंच होतं आठवी नववीपासूनच प्रॅक्टिस चालू झालेली टेन्शन तर होतंच दहावीचा बोर्ड म्हटल्यानंतर तसं पण भीती वाटतेच पण नंतर जेव्हा अशोक सम्राट शाळा ही जेव्हा शाळा मला आली तेव्हा मी घाबरलेच होते पण नंतर नंतर जसे जसे पेपर गेले जसे तसे या वातावरणामुळे तर अजून फार वाट फार छान वाटू लागलं की हां ठीक आहे आपला होत आहेत पेपर चांगले चालले आहेत आणि आज शेवटचा पेपरही छान गेलेला आहे त्यामुळे ह्या शाळेने खूप कॉपरेट केलं आहे टीचर्स पण खूप छान होत्या आणि खूप छान वाटलं पेपर दहावीची परीक्षा ओवरऑल चांगलं वाटलं माय नेम इज हितांशी नाईक अँड आय एम फ्रॉम सेंट ज्यूट स्कूल ॲक्च्युली वेन वी केम वी एंटर्ड द टेन्थ स्टँडर्ड वी ऑल वर लाईक इन इम मिन्स लाईक वी आर गोन टू गिव्ह बोर्ड्स अँड लाईक वेन आर हॉल टिकट्स फॉर रिलीज वी ऑल वर एक्सायटेड टू सी वेदर विथ सेंटर वी हॅव रिसिव्ह And when we saw, we read the paper and we saw it's Samrat Ashok School. Still, we were in the fear like, how the school will be because it's not our school. Uh, but when we came to Samrat Ashok School, the teachers were so cooperative. They were all good and nice to us. Like, um, there are teachers who, like, uh, who just like uh, give pressure to students, but here the teachers were very good. They were kind, they were cooperative, and the overall experience was very good. From the first to the last paper to the last paper, our papers went very well, and all thanks to Samrat Ashok.